मी अमोल मोरे, सरपंच, ग्रामपंचायत दिघंची. आपण आता कराड पंढरपूर म्हणजे मल्हारपेठपर्यंत जो हायवे आहे त्या हायवेवर आता उभा आहे आमच्या दिघंची गावामध्ये हद्दीमध्ये. या दिघंची पंढरपूरला रस्त्याला जोडणारा एक दिग दिघंची मानगंगेवर एक पूल आहे. साधारण या पुलाची काम पुलाचं काम हे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला सुरू झालं होतं. एकोणीसशे ऐं एकोणऐंशीला हे काम पूर्ण झालं. हा पंढरपूर आणि कराडवर जे मोठ्या प्रमाणात वाहतूक आहेत, या वाहतूकी रस्त्याला जोडायचं काम या पुलाने केले. आज बरेच मोठ्या प्रमाणात मोठ्या हेवीची वाहनं या पुलावरून जात असतात, जायत असतात. मोठी मोठी रहदारी आहे या रस्त्यावर. आणि गेल्या काही दिवसामध्ये या रस्त्याची जा बन पुलाची जरा दुरवस्था झालेली आहे, कटडे तुटलेले आहेत आणि ह्याची दुरुस्ती करणं आता काळाची गरज झालेली आहे. ह्याचं साधारण स्ट्रक्चरल ऑडिट करून जर एस्टिमेट केलं आणि काम केलं तर चांगलं होईल असं माझं मत आहे, कारण मोठ्या प्रमाणात रहदारी या रोडवरती आहे. तर माझी शासनाला विनंती आहे, आम्ही पंढरपूर ऑफिसशी ह्या संदर्भात आम्ही नेहमी संपर्कात राहिलेलो आहे. बागल साहेब असतील, उगत चव्हाण साहेब असतील, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी नेहमी संपर्कात आहे या पुलाची दुरुस्ती करा म्हणून. त्यांचा सुद्धा सकारात्मक प्रतिसाद आहे. तर माझी आपल्या माध्यमाद्वारे विनंती आहे शासनाला की याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून लवकरात लवकर काम पूर्ण करावं आणि ह्याला परा पर्यायी एक पूल निर्माण करावा, कारण हा पूल एकोणीसशे चौऱ्याहत्तरला बांधला होता, त्यावेळी वाहनाची एवढी रहदारी नव्हती, पण आता वाहनाची रहदारी वाढलेली आहे, हा पूल अरुंद होत आहे. तर माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे की ह्याला एक पर्यायी पूल निर्माण करून वाहतूक सुरळीत करावी, एवढीच विनंती करतो.
मी कशात लागायचं ते?
ते हिंदी चॅनल ऑल ओव्हर इंडिया लागते ना.